हाय, नमस्कार सगळ्यांना. <laughs> का ग? <laughs> आ मी नाही बघणार तो का टोपी घालून तिकडं बसलीये.
टेम्पो आला.
मी नाही बघणार. लय शहाणी दिसती ग. सोनं लागलंय का तुला नाही बघायला? आजी कुठं चालली आपली?
जाते की आणखी घडी गुरं.
गुरं चाराय चालली. सकाळ आजी जाऊन दवाखान्यात आली आणि आता नातीची बारी आली आहे.
हा, टेम्पो आला.
हा, तो टेम्पो गेला.
टेम्पो, काकाचा टेम्पो या.
या गेला की हा पण.
तर चला, शुभ्रा हाय आमची. सर्दी झालती म्हणून टोपी फिपी घालून बसली आहे. कुठं जायचंय शुभ्रा? होय ग, कुठं जायचंय ग बाळा?
हा पण डबा बांधायचा नाही.
हा, <laughs> तोंड कसं झाकून घेतलंय.
म्हणून टिपका लागला अंगावर काढूनच टाकलं.
आजारी या. आज शेवटचा दिवस आहे, इंजेक्शनाचा कोर्स चालू आहे तिला, म्हणून ती
तोडायची माणसं तोडा नाही.
इंजेक्शन घेतलंय का?
करायचं चाललंय. हा हा, घेतले की. आता ती रिटर्नच द्यावा लागल अन तिथं मोताच्या डॉक्टर पशी नाही चालत इंजेक्शन.
आता ती आला.
शुभ्रा चल की बाळा, ही पैसे धर. पैसे 150 रुपये लागतात.
बिस्किट मस्त आहे.
हा हा, चल.
कसला 20 रुपयाचा पुडा आणला ह्या.
चला, चप्पल घातली. 5 दिवसाचा कोर्स आहे तिचा. आज शेवटचा दिवस आहे. 4 दिवस झाले म्हणजे मग नंतर ना बरं वाटतंय. कुठं चालली शुभ्रा?
ती कशाला चालवली चिठी?
काय ती घेतलंय तसलं हातात काय माहिती. तुझं आहे वे ती तसलं ही या पुस्तक आहे बारकं छोटस डायरी सारखं. पर्स मध्ये बॉटल ठेवती.
बूट नाही घातला होय.
बूट नाही आहे, मग गाडीवर जायचंय आणि बूट कशाला ठेवा. आईनेच लावली कुलप. आप्पा कुठं चाललाय? आप्पा रानात. रानात आप्पाची ड्युटी असती रानात. सकाळी उठले. हो हो, असू दे. कुरिअर पॅक केलं तर इथं कुरिअर घ्यायचं तर इथं. हो का?
लवकर ये, ह्यांना झोपायला म्हणजे.
हा हा, हो का? ही एक बॉक्स आणि ही एक बॉक्स, दोन ताईंचे कुरिअर होत्या. मी शुभ्रा आजारी असल्यामुळं लई दिवस झालं, लई दिवस तरी 8 दिवस झाले, 7-8 दिवस कुरिअर करायचं म्हणलं होतं पण राहिलं. मग नंतर त्यांना म्हणलं ताई मी जरा आजारी, सोमवारी करते. तर दोघी ताई म्हणले असू ताई, अस्मी ताई, जेव्हा होईल तेव्हा करा. आजारी असल्यावरती पण काय करू वगैरे वाटत नाही. आणि बरं वाटतंय मला, 2-3 दिवस झालं मला बरं वाटतंय. शुभ्र आजारी फक्त. चला, जेवण वगैरे झाली मस्त असं. ह्यांना सोमवार होता, खिचडी केली. आम्हाला मेथीची भाजी भाकरी जेवण केलं. आप्पा चाललं तपल्या ड्युटीवर खात घेऊन. इऱ्या इऱ्या इसकटायचं आणि भिजवायचं. आई चालल्या गुरं घेऊन तिकडं गुरांकडं. आम्ही शर्टांना शिवरी आणून टाकली खायला. तिथे एक आहे ती पण बांधावा उन्हात तिथे तळती त्यापेक्षा तिथं सावलीला ती बांधली ना म्हणजे चट खात्यात. ताजी ताजी शिवरी असली तर खात्यात, परत ना शिळी झाल्यावरती वाळल्यावर नाहीत खात. ही आणि लिंबुनीचा फटा.
नाही पांढरी बारकी बारकी.
कुठं गेली व? कुठं तर ठुली असेल हो का इथं आहे? पांढरी होक बादली इथे. पांढरी बादली शुभ्र. मग आता तीत काय कमी तर खायला लागते हा का?
आपण न्यायला ग.
हा. आता हितली तर शिवरी संपलीच आहे, आता तिकडं जाऊनच आणावं लागेल. एकच मोठं झाड राहिलंय, ती तोडल्यावरती मग परत नाही ना. सगळे जी होती ती अडचण ही काढून चकाचक करून सगळे आम्ही शिवरी घेऊन आलो.
औषधाचं पुढे घेतलं.
चल बाळा ये काकाला.
एकच आणते.
काय ग? वासरू आलंय वे, येऊ दे. पाटरू तिकडं जाऊन बसलंय उन्हाला तर का दिसतंय का का.
जय बाई दोन पुढे जळल माका.
चला तर बाय बाय सगळ्यांना. बाय बाय शुभ्रा, तू कुठे चालली फिरायला ना? Bye bye. हा बाय.